श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्री गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. जे दृश्यते रूप नसे जयाचे, दृश्यांतराहे अविकारी जाचे, स्वरूप तोची अविनाशी अर्थ, तो पूर्ण आनंद गुरु समर्थ. श्रीमद्भागवत महापुराणे पंचमस्कंधे अथ षड्विंशोऽध्यायः. नरकांच्या निरनिराळ्या गतींचे वर्णन. परीक्षिताने विचारले, महर्षे, लोकांना या ज्या उच्च नीच गती प्राप्त होतात त्यांच्यामध्ये इतका वेगळेपणा कसा? श्री शुकाचार्य म्हणाले, कर्म करणारे लोक सात्विक, राजस आणि तामस असे तीन प्रकारचे असतात आणि त्यांच्या श्रद्धेमध्ये सुद्धा भेद असतो. त्यामुळे त्यांच्या कर्मांच्या गतीसुद्धा वेगवेगळ्या होतात आणि कमी अधिक प्रमाणात या सर्व गती सर्व कर्त्यांनाच प्राप्त होतात. अशा प्रकारे निषिद्ध कर्मरूप पाप करणाऱ्यांनाही त्यांच्या श्रद्धा समान नसल्यामुळे समान फळ मिळत नाही. म्हणून अनादी अविद्येमुळे कामना मनात धरून केलेल्या निषिद्ध कर्मांचा परिणाम म्हणून ज्या हजारो प्रकारच्या नारकीय गती आहेत त्यांचे विस्ताराने वर्णन करू. परीक्षिताने विचारले, भगवन, आपण ज्यांचे वर्णन करू इच्छिता ते नरक या पृथ्वीवरचे काही विशेष देश आहेत की त्रैलोक्याच्या बाहेर आहेत की अंतराळी आहेत? श्री शुक म्हणाले, ते त्रैलोक्याच्या आतच आहेत. तसेच दक्षिणेकडे पृथ्वीच्या खाली पाण्याच्या वर आहेत. याच दिशेला अग्निश्वात्त इत्यादी पितृगण राहतात. ते अत्यंत एकाग्रतापूर्वक आपल्या वंशजांसाठी मंगलकामना करतात. त्या नरकलोकामध्ये सूर्यपुत्र पितृराज भगवान यम आपल्या सेवकांसह राहतात आणि भगवंतांच्या आज्ञेचे उल्लंघन न करता आपल्या दूतांनी तेथे आणलेल्या मृत प्राण्यांना त्यांच्या दुष्कर्मानुसार पापाचे फळ म्हणून दंड देतात. राजा, काही जण नरकांची संख्या 21 आहे असे सांगतात. आता आम्ही नाम, रूप आणि लक्षणांनुसार त्यांचे क्रमशः वर्णन करीत आहोत. त्यांची नावे अशी: तामिस्त्र, अंधतामिस्त्र, रौरव, महारौरव, कुंभीपाक, कालसूत्र, असिपत्रवन, सूकरमुख, अंधकूप, कृमिभोजन, संदंश, तप्त सूर्मी, वज्रकंटक शाल्मली, वैतरणी, पुयोद, प्राणरोध, विशसन, लालाभक्ष, सारमेयादन, अविची आणि अयपान यांखेरीज क्षारकर्दम, रक्षोगणभोजन, शूलप्रोत, दंदशूक, अवटनिरोधन, पर्यावर्तन आणि सुचिमुख हे सात मिळून एकूण 28 नरक निरनिराळ्या यातना भोगण्याची स्थाने आहेत. जो पुरुष दुसऱ्यांचे धन, संतान किंवा स्त्रियांचे अपहरण करतो त्याला अत्यंत भयानक यमदूत कालपाशात बांधून बळजबरीने तामिस्र नरकात ढकलतात. त्या अंधकारमय नरकात त्याला अन्न पाणी न देणे, दंडुके मारणे, भीती दाखविणे इत्यादी अनेक प्रकारच्या उपायांनी पीडा दिल्या जातात. त्यामुळे अत्यंत दुःखी होऊन तो एकाएकी मूर्छित होतो. याचप्रमाणे जो मनुष्य दुसऱ्याला फसवून त्याची स्त्री इत्यादींचा उपभोग घेतो तो अंधतामिस्र नरकात पडतो. तेथील यातनांमध्ये सापडून मुळापासून उपटलेल्या झाडाप्रमाणे वेदनांमुळे त्याची शुद्ध हरपते आणि त्याला काहीच सुचत नाही. म्हणूनच या नरकाला अंधतामिस्र असे म्हणतात. या लोकांमध्ये जो पुरुष हे शरीरच मी आहे आणि हे स्त्री, धन इत्यादी माझेच आहे असे समजून दुसऱ्या प्राण्यांचा द्वेष करून नेहमी आपल्या कुटुंबाच्या पालनपोषणातच व्यग्र असतो, तो आपले शरीर सोडल्यानंतर आपण केलेल्या पापामुळे स्वतःच रौरव नरकात जाऊन पडतो. या लोकात ज्याने ज्या जीवांना ज्या प्रकारे कष्ट दिले असतील, परलोकात यमयातना भोगण्याची वेळ आल्यावर ते जीव रुरू होऊन त्याला त्याच प्रकारचे कष्ट देतात. म्हणून या नरकाचे नाव रौरव असे आहे. रुरू हे सापापेक्षाही अधिक क्रूर स्वभावाच्या एका प्रकारच्या जीवाचे नाव आहे. असाच महारौरव नरक आहे. जो दुसऱ्या कोणाचीही पर्वा न करता केवळ आपल्या शरीराचेच पालनपोषण करतो तो या नरकात जातो. कच्चे मांस खाणारे रुरू त्याला या मांसाच्या लोभाने फाडून खातात. जो क्रूर माणूस या लोकी आपले पोट भरण्यासाठी जिवंत पशु किंवा पक्षी शिजवितो त्या हृदयशून्य राक्षसांपेक्षाही क्रूर माणसाला यमदूत कुंभीपाक नरकात घेऊन जाऊन उकळत्या तेलात शिजवितात. जो मनुष्य या लोकी मातापिता, ब्राह्मण आणि वेद यांना विरोध करतो त्याला यमदूत कालसूत्र नरकात घेऊन जातात. याचा घेर 10,000 योजने आहे. येथे जे तापलेले तांब्याचे मैदान आहे तेथे वरून सूर्य आणि खालून अग्नीच्या दाहाने ते भयंकर तापलेले असते. तेथे पोहोचलेला पापी जीव तहानभुकेने व्याकुळ होऊन जातो आणि त्याचे शरीर आतून बाहेरून जळू लागते. तो इतका बेचैन होतो की तो कधी बसतो, कधी झोपतो, कधी तडफडू लागतो, कधी उभा राहतो तर कधी इकडे तिकडे धावतो.
अशा प्रकारे पशूच्या शरीरामध्ये जितके रोम असतात तितके हजार वर्षेपर्यंत त्याची अशी दुर्गती होत राहते. जो पुरुष कोणत्याही प्रकारची आपत्ती आलेली नसतानाही आपला वैदिक मार्ग सोडून अन्य नास्तिक धर्म स्वीकारतो त्याला यमदूत असिपत्रवन नरकात घेऊन जाऊन चाबकाने मारतात. जेव्हा मारापासून बचाव करण्यासाठी तो इकडे तिकडे धावू लागतो तेव्हा त्याच्या सर्व अंगांचे ताडाच्या झाडाच्या तलवारीप्रमाणे दोन्ही बाजूला धार असणाऱ्या तीक्ष्ण धारेच्या पानांनी तुकडे तुकडे होऊ लागतात. तेव्हा अत्यंत वेदना झाल्याने तो हाय हाय मी मेलो अशा प्रकारे ओरडत बेशुद्ध होऊन पदोपदी खाली पडू लागतो. आपला धर्म सोडून नास्तिक मार्गाने जाण्याने त्याला अशा प्रकारे आपल्या कुकर्माचे फळ भोगावे लागते. या लोकात जो पुरुष राजा किंवा राजाचा सेवक असून एखाद्या निरपराध मनुष्याला दंड देतो किंवा ब्राह्मणाला शरीरदंड देतो तो महापापी मेल्यानंतर सूकरमुख नरकात जाऊन पडतो. तेथे जेव्हा महाबलवान यमदूत त्याचे अंग घुसळतात तेव्हा तो चरकात घातलेल्या उसाप्रमाणे चिरडला जातो. तेव्हा तो ज्याप्रमाणे या लोकी त्याने सतावलेले निरपराध प्राणी रडत ओरडत होते त्याप्रमाणे कधी आर्त स्वराने ओरडतो आणि कधी मूर्छित होतो. जो मनुष्य या लोकी ढेकूण इत्यादी जीवांची हिंसा करतो त्यांना पीडा दिल्यामुळे तो अंधकूप नरकात जाऊन पडतो. कारण स्वतः ईश्वरानेच दुसऱ्यांचे रक्त पिणे इत्यादी ही त्यांची उपजीविका बनविली आहे आणि त्यामुळे आपण दुसऱ्यांना कष्ट देतो याचे त्यांना ज्ञानही नसते. परंतु मनुष्याची उपजीविका भगवंतांनी विधिनिषेधपूर्वक बनविली आहे आणि दुसऱ्याला होणाऱ्या कष्टाचे त्याला ज्ञानही आहे. तेथे ते पशु, मृग, पक्षी, साप इत्यादी सरपटणारे प्राणी, डास, उवा, ढेकूण, माशा इत्यादी त्याने त्रास दिलेले जीव त्याला सर्व बाजूंनी चावतात. त्यामुळे त्याची झोप आणि शांती भंग होते आणि सुरक्षित अन्य ठिकाण न मिळाल्यामुळे सुद्धा तो बेचैन होऊन त्या घोर अंधकारात अशा प्रकारे भटकत राहतो की जसा रोगग्रस्त शरीरात जीव तडफडत करतो. जो मनुष्य या लोकी पंचयज्ञ केल्याखेरीज तसेच जे काही मिळेल ते दुसऱ्या कोणाला दिल्याखेरीज स्वतःच खातो त्याला कावळ्यासमान मानले गेले आहे. तो परलोकी कृमिभोजन नावाच्या निकृष्ट नरकात जाऊन पडतो. तेथे 1 लाख योजने लांब रुंद असे एक किड्यांचे कुंड आहे. त्यात यालाही किडा बनून राहावे लागते आणि जोपर्यंत आपल्या पापांचे प्रायश्चित्त न घेणाऱ्या त्या पापी माणसाच्या दुसऱ्याला खाणे दिल्याखेरीज आणि हवन न करता खाणे त्या दोषांचे चांगल्या तऱ्हेने निवारण होत नाही तोपर्यंत तो तिथेच पडल्या पडल्या कष्ट भोगीत राहतो. तेथे किडे त्याला टोचे मारतात आणि हा किडे खातो. हे राजा, या लोकी जी व्यक्ती चोरी किंवा बळजबरी करून ब्राह्मणाच्या किंवा आपत्ती आलेली नसतानाही दुसऱ्या कोणाच्या सोन्याची किंवा रत्ने इत्यादीची चोरी करते तिला मेल्यानंतर यमदूत सदंश नावाच्या नरकात घेऊन जाऊन तापलेल्या लोखंडाच्या गोळ्यांनी डाग देतात आणि चिमट्यांनी कातडी उपटतात.
या लोकी जर कोणी पुरुषाने संभोगास अयोग्य स्त्रीशी संभोग केला किंवा एखाद्या स्त्रीने संभोगास अयोग्य पुरुषाशी व्यभिचार केला तर यमदूत त्याला किंवा तिला तप्त सुरमी नावाच्या नरकात घेऊन जाऊन चाबकाने मारतात आणि पुरुषाला तापलेल्या लोखंडाच्या स्त्रीशी आणि स्त्रीला तापलेल्या लोखंडी पुरुषाशी आलिंगन करवितात. या लोकात जो पुरुष पशु इत्यादी सर्वांच्या बरोबर संभोग करतो त्याला मृत्यूनंतर यमदूत वज्रकंटक शाल्मली नरकात टाकतात आणि वज्राप्रमाणे कठीण काटे असणाऱ्या सावरीच्या झाडावर चढवून पुन्हा खाली ओढतात. जे राजे किंवा राजसेवक या लोकी श्रेष्ठ कुळात जन्म घेऊनही धर्ममर्यादेचे उल्लंघन करतात ते यामुळे मेल्यानंतर वैतरणी नदीत पडतात. ही नदी नरकाचा खंदक समजली जाते. तिच्यात मल, मूत्र, पू, रक्त, केस, नखे, हाडे, चरबी, मांस, मज्जा इत्यादी गलिच्छ वस्तू भरलेल्या आहेत. तेथे पडल्यानंतर त्यांना त्या पाण्यातील इकडचे तिकडचे जीव ओरबाडतात, परंतु यामुळे त्यांचे शरीर सुटत नाही. पाप केल्यामुळे प्राण त्या शरीराचे धारण करतात आणि त्या दुर्गतीला आपल्या कर्मांचे फळ समजून ते मनोमन कष्टी होत राहतात. जे लोक पावित्र्य आणि आचाराच्या नियमांचा त्याग करून तसेच लज्जेला तिलांजली देऊन या लोकी शूद्र स्त्रियांशी संबंध ठेवून पशुप्रमाणे आचरण करतात ते सुद्धा मरणानंतर पू, विष्ठा, मूत, कफ आणि मळाने भरलेल्या पुयोद नावाच्या नरकात पडून त्या अत्यंत घाणेरड्या वस्तूच खातात. या लोकी जे ब्राह्मणादी उच्चवर्णाचे लोक कुत्री किंवा गाढवे पाळतात आणि शिकार करतात, याचप्रमाणे शास्त्राला सोडून पशूंचा वध करतात, ते मेल्यानंतर प्राणरोध नरकात टाकले जातात आणि यमदूत तेथे त्यांना बाणांनी घायाळ करतात.